लासूर स्टेशन येथे संगीतमय घृष्णेश्वर शिवमहापुराण कथा होणार असल्याची माहिती स्वामी जनेश्वरानंद महाराज यांनी निफाड येथून शुक्रवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास दिली आहे. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे श्री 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 108 महामंडलेश्वरजी शिवगिरीजी महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून 27 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत श्रावण मासानिमित्त घृष्णेश्वर शिवमहापुराण कथेचा व भक्तीचा अनोखा संगम रंगणार असून शिवभक्तांनी या महापुराण कथेचा लाभ घेण्याचे आवाहन स्वामी जनेश्वरानंदजी महाराज यांनी केले आहे. दरम्यान लासूर स्टेशनच्या गावकऱ्यांनी शुक्रवारी निफाड येथील श्री श्री 1008 महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज यांच्या आश्रमात जाऊन शिव महापुराण कथेचे निमंत्रण देण्यास गेले असता महाराजांनी कथा घेण्यास होकार दिला. त्यामुळे लासूर स्टेशन व पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या वतीने श्री श्री 1008 महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज व श्री श्री स्वामी जनेश्वरानंद महाराज गजानन बापूजी यांचे पूजन करण्यात आले. यावेळी विशाल मुंदडा, दिलीप काकडे, योगेश मापारी, बाबासाहेब सोमासे, संतोष सुमन आढाव, गुलाब वाघ, विजय डोके, किशोर चव्हाण आदींची उपस्थिती होती. दरम्यान जास्तीत जास्त भाविकांनी या शिवमहापुराण कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन लासूर स्टेशन व पंचक्रोशीतील शिवभक्त व गावकऱ्यांनी केले आहे.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील लासूर स्टेशन हे औद्योगिक आणि व्यापारीकरणामध्ये अग्रगण्य असलेलं हे गाव आणि तिथेच भक्तीचा वारसा चालण्याचंही तितकंच मोठ्या जोमानं काम चालू असतं की आज योगायोगाने आज काही दिवसातच म्हटलं तरी एक 27/8 ऑगस्ट 2024 ते 30/8/2024 या कालावधीमध्ये आमच्या पंचदशनाम जुना आखाड्याचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या अमृतमय वाणीमधनं आज आपल्याला सुंदर अशी शिवकथा श्रवण करण्याचा योग प्राप्त होणार आहे. विशेषत्व करून अधिकस्य अधिक फलम ज्याला आपण म्हणतो की जो श्रावण मास भक्तीचा इथं मोठा संगम असतो आणि या श्रावण मासात ही कथा आपल्याला मिळणं हा आपला हा फार मोठा योग आहे आणि तो योग आज या ठिकाणी घडून येत असताना आज हा आमचे गजानन बापूजी आणि ते सर्वच पंचक्रोशी अथवा पूर्ण लासूर स्टेशन या परिसरातील सर्व खेडे या कथाश्रवणासाठी नक्कीच येतील आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी आध्यात्मिक शक्ती जागृत करून घेण्याचा प्रयत्न कराल. अशी गोड आणि अमृतमय कथा आज तुम्हाला शिवगिरी महाराजांच्या मुखातून आपल्याला ऐकायला भेटणार आहे. हेच आपलं भाग्य आहे. सर्वांनी या कथेसाठी वेळ द्या आणि आपलं जीवनाचं सार्थक करून घ्या. जय बाबाजी.
राष्ट्रसंत जगद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं, आशीर्वादानं महाराष्ट्र, त्यामध्ये मराठवाडा ही संतांची भूमी आहे. या पवित्र पावन नगरीमध्ये लासूर स्टेशन, गंगापूर तालुका, संभाजीनगर जिल्हा, या पवित्र नगरीमध्ये आमचे लासूर स्टेशनचे भक्तमंडळ त्यांच्या जे समवेत आलेले आमचे 108 श्री महंत जनेश्वरानंद महाराज आणि आमचे गजानन बापू यांच्या आग्रहानुसार आज लासूर स्टेशन या ठिकाणी कथेचं आयोजन नियोजन होत आहे. त्या कथेचं आम्ही आज आमंत्रण स्वीकार करतो आहोत. वास्तविक श्रावण महिना म्हटलं की आता हा 26 वर्षाने आलेला योग आहे. 5 सोमवार येणं हे फार मोठं भाग्य आहे आणि त्या भाग्याची पर्वणी ह्या भक्तमंडळाने साधल्या गेली, त्यांना तो कार्यक्रम देण्यात आला. वास्तविक अतिशय कार्यक्रम असताना आणि तरी पण आमचे जनेश्वरानंद महाराजांचा आग्रह, आमचे गजानन बापूंचा आग्रह आणि भक्तमंडळाच्या आग्रहानुसार हा कार्यक्रम त्या लासूर स्टेशन भूमीमध्ये, संतांच्या भूमीमध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींच्या आशीर्वादाने होत आहे आणि तो आम्ही स्वीकार केलेला आहे. जय जनार्दन, जय बाबाजी.